पवारनी हो.
रामचंद्र उत्तम सिंग पाटील.
हा, पवार नको करा दे. हा,
बर.
चालतं.
नारायण केशव पाटील पुढचे.
घडी मोडायचं काम नाही. गाड्या मला सांगलं घडी मोड नका.
बसून घ्या, ज्यांचं झालं त्यांनी बसून घ्या.
नारायण केशव पाटील एकनाथ मांगोल होते.
आपण पुढे चला तुम्ही आता. हा मग ठेवा तुम्ही काही टाइम मिळवला
एकनाथ मांगोल होते यांच्यानंतर प्रदीप रमेश चव्हाण, आजाब सिंग दादा पाटील, युवराज भिका पाटील, ईश्वर सिंग बाबूराव पाटील कॅशियर साहेब, शंकर नामदेव खिरोळकर, गोपाल सिंग रवींद्र पाटील शहावाले,
एवढा करता पुकारा पुढे तुम्ही पुकारत राहा.
गो कौतिकराव बाबूराव पाटील.
चला चायवाले. काय आलं?
दोन्ही दोन्ही अरे आता पुढचे सत्कारार्थी प्रभुजी महाराज जोशी यांनी समोर यायचं आहे.
सुंदर असा वैभवने चहा बनवला, सर्वांना आवडायचं. वा भाऊ, म्हणजे नाही ब्राह्मणाची गोसाईची जोडी.
निलेश भरतसिंग तोमर, निलेश भरतसिंग तोमर.
हा यांनी झेंड्यांचं सौजन्य दिलं. आपण तुम्ही अपूर्ण सांगू राहिले म्हणून कशा करता दिलं ते सौजन्य काय
काय झालं काय दिलं?
खूप हृदय होते. निलेश भरतसिंग तोमर यांनी आपल्या गावातील संपूर्ण जे मंदिर आहेत, गावातले जंगलातले सर्व संदे आणि संपूर्ण मंदिरांना आणि झेंडे लावले आणि मारुतीला आदल्या दिवशी शेंदूरही लावला आणि हे सौजन्य सुद्धा त्यांचं कायम आहे.
परत सांगा एकदा, परत पुरं पुरं सांगायला लाव परत.
संपूर्ण मंदिराला झेंडे ज्यांनी लावले सप्ताहाच्या आधी, यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा.
आप्पा.
आणि झेंडे परमार्थातच लागले पाहिजे हो. काय म्हणतो मी केलं आपले सटाने हा यांनी ते झेंडे शिवले पुढे यावं पण एक रुपया घेतला नाही.
घंटा.
चला, संपूर्ण झेंडे बनवले. अहो पंगत बसणारच आहे, पण हे महत्वाचं आहे. आता झेंडे लावले आणि त्याच्यामध्ये झेंडे बनवले. देवीदास बाबा रामकृष्ण सटाले, पूर्ण नाव पाहिजे. हा बरं मस्त. तसेच सुभाष लालसिंग पाटील पुजारी, आपल्या विठ्ठल मंदिराचे पुजारी, कपडे शिवलेले आहेत पण दिंडी सोहळ्यामध्ये घालणार आहे. हा, आपल्या कार्तिक उत्सव सप्ताह सेवा समितीच्या वतीने पुजाराला वस्त्रदान पाहिजे. नाहीच म्हणे पोरग, म्हणे मला कशाला पाहिजे काका? म्हटलं नाही रे, अरे किसन बुवाच्या जागेवर आहे गड्या तू. आणि किसन बुवाला जर गावकरी कपडे घेत होते तर तू त्या ठिकाणी आहे. आणि गावकरी हा कायम नियम चालवतील पुढे, बरं का. आणि त्याच्यामध्ये काल्याचे जे मटके जे नियोजन आहे हे कायम त्याचं राहील. काल्याचं नियोजन त्याने केलं, हे मटके वगैरे सरबत, बरं का. हा या तुम्ही दोन्ही हातांचे जा, दोन्ही हातांचे जा. तसेच श्री गजानन गड म्हणजे गजानन भक्त मंडळ, बरं का, गजानन गड यांनी सुद्धा दिवसा कथेमध्ये चहा पाण्याची व्यवस्था केलेली आहे. तरी आता त्यांच्या वतीने कोणीतरी यायचं आहे. या सुनीलजी पवार, आता ते गड्यात टाकायला पाहिजे होतं, तेवढा वेळ नाही आपल्याला, की नाही? हा, पुढे पंगत आहे, म्हणून समजून घ्या काही सर्व मंडळी आता. तसेच समाधान विकास सटाले, समाधान विकास सटाले यांनी सुद्धा समोर यायचं आहे. यांनीही आपले हरिभक्तपरायण परमपूज्य भागवताचार्य आणि भास्करजी मामा ढोणे सात दिवस यांच्याकडे व्यवस्थाही केली आणि त्यांची सेवाही केली, म्हणून त्या ठिकाणी त्यांचाही सत्कार करण्यात येत आहे. तसेच आपल्याला आतापर्यंत कीर्तनासाठी खाली टाकायला घोंगडी ना होती, आपण चादर घेऊन जात जाऊ, आहे की नाही, शाल बी घेऊन जाऊ, जे असेल ते असेल. एकदा तर एक एका कीर्तनाला काही सापडलं नाही तर त्या ठिकाणची थैली होती राशीची, तेच धरून टाकली सध्यापुरती विण्यावाल्याला. अनुसार हे सत्य घटना आहे बरं का. मग आपल्याला या ठिकाणी ज्यांनी घोंगडीची व्यवस्था करून दिली, सौजन्य दिलं, असे कैलास सुका पवार आपले कैलास महाराज यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. घोंगडी दिली.
गाडी.
त्याच्यानंतर महेंद्र संजय सटाले, म्हणजे महेंद्र संजय सटाले यांनी सुद्धा टाळासाठी पाच हजार रुपये दिले. ते टाळाचा पुढे येतील, रामनवमी हनुमान जयंतीच्या सप्त्यात कामात पडतील. अजून त्याला एक जोडी लागला, एखादा पाच टाळा आला की अजून घेऊन घेऊ, म्हणजे भरपूर वीस टाळ भरपूर भरपूर होत आपल्याला, आहे की नाही? हा हा फक्त हरवली नाही तर बरोबर आहे, हरवली नाही तर बरोबर राहते असं. आणि भरतसिंग जाधव, पूर्ण नाव भरतसिंग सुरतसिंग जाधव आहे ना, हा इथं तेवढंच आहे. भरत आप्पा यांनी सुद्धा आपल्याला भांड्यांचं सौजन्य दिलेलं आहे. आप्पांनी मला एक दिवस सहा वाजताच फोन केला, म्हणे आपल्याला भांड्यांचं सौजन्य द्यायचं, एक रुपया घ्यायचा नाही. म्हटलं भांडे आपल्याकडे म्हणे दोन गावं जरी तोरणाळ्याचे जेव घातले एक तर एवढे पुरतील. अजून आप्पानं काय केलं, कमी पडू नये म्हणून काल गेले हो अवखल्यानं अजून गाडी भरून आणली सोनून ते ना पूर्ण केलं बरं का. हा त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. हा ऐका आप्पा येतील तोपर्यंत. त्याच्यानंतर प्रभूजी सुधाकर जोशी झालं काय? हा गजानन बाबुराव वनवे हे मध्येच कसं काय जमतं असं? हा साखळी तोडली आहे ना, हा मग सांगितलं पाहिजे. तसेच गजानन बाबुराव वनवे यांनी गणेश भाऊचा साऊंड सिस्टीम आणायला मदत केली शहापूरून, एक रुपया घेतला नाही म्हणून त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. गजानन बाबुराव वनवे त्यांनी सुद्धा समोर यायचं आहे. रामचंद्र वाघ तसेच बाबारी अक्वा घाणेगाव या दोघा मिळून आपल्याला महाप्रसादासाठी पाण्याची व्यवस्था केली. तसेच रोजही कथा कीर्तनामध्ये पाण्याची व्यवस्था केली, त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि आपला निलेश प्रतापसिंग पाटील याने आणायला मदत केली दिवसा आणि कीर्तनासाठी सुद्धा, त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. सरदार सिंग संतोष पाटील, सरदार सिंग संतोष पाटील यांनी कीर्तन सौजन्य घेतलं, संत भोजन घेतलं आणि आपल्याला महाप्रसादासाठी टँकर, एका टँकराची व्यवस्था केली म्हणून त्यांचाही या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. बाबाने फार मोठी हिंमत दिली आम्हाला पहिल्या दिवशी. हा तसेच निलेश प्रतापसिंग पाटील यांनी सुद्धा समोर यायचं आहे, तुम्ही घेऊन घ्या तो घरी नाही आहे का ये म्हणा. हा संजय संजय सिंग नवलसिंग पाटील, संजय सिंग नवलसिंग पाटील म्हणजे कपिल आहे ना, हा कपिलने सुद्धा आपल्या गाडीमध्ये गहू आणि चार पाच मुलं सोबत नेऊन इकडं गहू गाडीत नेले, तिकडनं दळून आणले, म्हणून त्यांचाही सत्कार या ठिकाणी होणं गरजेचे पोरायचा आहे की नाही. गहू दळायला आपल्याला जायचं काम नाही पडलं, त्याने आणले दळून. तसेच मधुकर सुकडून हवी मधुभाऊने सुद्धा गावामध्ये आणि निमंत्रण द्यायचं, एक रुपया घेतला नाही, हा निस्वार्थ सेवा केली म्हणून त्यांचाही सत्कार या ठिकाणी करण्यात येत आहे. ये रे कन्हैया, हा हे झाले का सगळे? हा एक समजा अमोल भीमराव पाटील यांनी महाप्रसाद दिला, भगवान परमात्मा यांच्या जीवनामध्ये सुख शांती देव, आनंद देव. तसेच ईश्वरसिंग उत्तम पवार यांनी, ईश्वरसिंग उत्तमसिंग पवार सरपंच यांनी आपल्याला साऊंड सिस्टीमची व्यवस्था करून दिली तर का तरी पुढच्या वर्षी जनरेटर बी देऊन राहिले. हा थोडे थोडे पाय पसरू आपण, आहे की नाही? हा एकदम नाही पसरायच्या, पुढच्या वर्षी जनरेटर, हा आहे की नाही? चालेलच पुढे थोडं थोडं तरी असं एकवीस हजार रुपये पुढच्या वर्षी साऊंड सिस्टीम आणि जनरेटरसाठी त्यांनी दिले, त्यांचाही सत्कार झाला या ठिकाणी. तसेच एकनाथ मांगोल होते यांनी साऊंड सिस्टीम आपल्या मंडपासाठी सौजन्य दिलं होतं.
बाबुराव अनंत पाटील यांनी सुद्धा या ठिकाणी मंडपात सौजन्य दिलं होतं. परत नाव कोणी काय दिलंय सांगतोय, आज नुसते वाचले गेले होते. तर प्रदीप रमेशसिंग पाटील यांनी हे कीर्तनासाठी व्यासपीठ आणि दहा ताट दिले म्हणून त्यांचाही सत्कार करण्यात आला. अजबसिंग दादा पाटील यांनी पत्रिका अजबसिंग दादा पाटील यांनी पत्रिका तसेच घरोघरी निमंत्रण पत्रिका त्या आणि चिटकवण्याच्या पत्रिका, दोन बॅनर, बिल बुक हे सर्व दिलं तरी त्यांचाही सत्कार करण्यात आला. युवराज भिका पाटील युवराज भिका पाटील यांनी झाकीचं सौजन्य दिलं होतं, जे पात्र सजवले आपण रोजचे त्यांचं, त्यांचाही सत्कार करण्यात आला. युवराज पाटील आले नाही वाटते?
नाही.
हा संजय वा या तुम्ही पुढे. अरे या हो या, अरे या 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 नाही आले तर तुम्ही हा आहे की नाही? हे व्यासपीठ बरं झालं उत्सव. आता मी हे व्यासपीठ नसतं तर मला ते दिसले नसते ना, आहे की नाही? हा म्हणजे वावरावर जर लक्ष ठेवणार असेल तर मावसा पाहिजेच, आहे की नाही? हा तसं युवराज भिका पाटील त्यांच्या वतीने संजय बुवा सुद्धा या ठिकाणी, संजय बुवाने सांगितलं मला मोठं सौजन्य द्या पुढच्या वर्षी. आता त्यांच्या वाट्यावर कोणतं सौजन्य जात आहे पुढच्या वर्षी भाऊ, पण आनंदात सांगून गेले दोघं भाऊ की आम्हालाही मोठं सौजन्य द्यायचा. शंकर नामदेव खिरोळकर यांनी भारुडाचं सौजन्य घेतलेलं आहे, जे भारुड होतील तरी शंकर आप्पांनी सुद्धा समोर यायचं आहे. गोपाल सिंग रवींद्र पाटील यांनी चहाचं सौजन्य ते झालं पूर्ण. तसेच कौतिक बाबुराव पाटील आप्पा आमचे, आहे की नाही? हा झालं ना, ऐका जरा, तुमचं नाव झालं, नावच झालं, ऐका जरा, नाव तर झालं दिले, पण आमच्या आप्पा एवढा मोठा मनाचे हे कुठे माहिती आहे हो?
हा झाला माझं.
हा हे आहे ना, हा नाव तर झालं. आमच्या आप्पाने विना नावाचा विना फुटला होता, पाच हजाराचा विना दिला. वाजवा टाळी. तसेच विठ्ठल मंदिराच्या रंगासाठी हा पहिला शिवाचा वाटा घेतला आप्पांनी, ला सुभाष लालसिंग पाटील आणि आप्पा पहिला आकडा दोघांचा, आप्पांनी तिथेही पाच हजार रुपये दिले रंगाची लावून लाईन लावण्यासाठी. तसेच सप्ताहामध्ये सुद्धा पाच हजार रुपये त्यांचे खर्च झाले, म्हणजे किती झाले आता? पंधरा. टाळ आणण्यासाठी भाडं समजा किंवा ते पाणी जेवण सर्व नाचते ते सुद्धा आप्पानेच दिलं, एक रुपया हिच्यातला टाकला गेलेला. हा विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतो, सप्ताह होईपर्यंत आम्ही हिच्यातला एक रुपया कशाला दिला नाही. अहो देवाचे कपडे आणले अशोक बुवानं, पण एक रुपया भाडं लागलं नाही. रुमाल टोप्या आणायला गेलो आम्ही, त्याचे बी लागले नाही, कशालाच नाही हो. हा तरी हा सर्वे झाले का तुमच्या हातात? कोणी झाले घ्या असो. हा कारण याच्यातलं खायचं नाही, याच्यात टाकावं लागते असो. मग त्या ठिकाणी हा प्रकाश देवराव पवार, प्रकाश देवराव पवार यांनी सुद्धा रंगासाठी दोनशे रुपये दिले. वाजवा खाली.
पण रंगासाठी कोणाची द्यायची इच्छा असेल तर भारुडामध्ये नाव दे जा अजून आपल्याला. हा, दिंडी सोहळ्यात द्या, भारुडात द्या, आहे की नाही? भारूड होईपर्यंत, भारूड तेवढ्याच करताय सगळं होईपर्यंत. बरं का? झालं का? कोणी ऐका अजून देणगीदार नाही ना? आता थांबा जरा, ज्यांनी सात दिवस या ठिकाणी आपल्याला मदत केली त्यांच्या नावावर आले आता ते पहिले घेऊन घ्यायला पाहिजे.
मंडपातील प्रत्येक व्यक्ती हा सत्कारार्थी म्हणजे त्याचा सत्कार झाला पाहिजे, परंतु आपण सर्वांचे सत्कार न करता ठळक सत्कार का करतोय तर महाप्रसादामध्ये आपण काजू बदाम मनुके वगैरे टाकतो, तर जो प्रसाद आहे तो फक्त तेवढ्या तेवढ्यामुळेच गोड नाही होत, तर त्यामध्ये साखर सुद्धा असते, पण ती साखर कोणालाच दिसत नाही. तसं तुम्ही सर्व गावकरी मंडळी मिळून हा सप्ताह उत्साहात पार पडला, त्यामुळे तुमचंही शब्द सुमनाने स्वागत करतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे आज आपल्या सप्ताहाला भेट देण्यासाठी हरिभक्तिपरायण श्री सदानंदजी महाराज धामणगाव बडे यांचा सुद्धा सत्कार आपण इथं करण्याचा ठेवलेला आहे, तरी महाराजांनी समोर यायचं. त्याचप्रमाणे पुढे चिंतामणजी महाराज यांचा सुद्धा सत्कार महाराज करतील. या महाराज उभे राहा. त्याचप्रमाणे प्रभाकर लोथे यांचा सुद्धा सत्कार होईल, त्यांनी सुद्धा समोर यायचं आहे. जुन्या टाळकरी इथे.
या शेवटचा आहे तो आता, आहे की नाही? हा, या या
हा, त्याचप्रमाणे हरिदास महाराज हरिदास महाराज वसंतनगरकर यांनी सुद्धा समोर यायचं आहे. या हरिदास महाराज, लक्ष्मणजी महाराज चालू. लक्ष्मणजी महाराज वसंतनगर. बर, हा ज्ञानेश्वर महाराज वसंतनगरकर, ज्ञानेश्वर महाराज वसंतनगर,
या महाराज मंडळींचे दक्षिणाचे पाकिट भारुडात भरायचे आपल्याला,
विठोबा महाराज चालूनगर
म्हणजे पुरी सुट्टी झाली नाही त्याची अजून दिंडी सोहळा राहिला.
नाही का? उमेश महाराज वाडीकर रायना, ज्यांचा आवाज कोकिळेप्रमाणे सुंदर कंठ आहे त्यांचा त्यांचा सुद्धा सत्कार होईल. चला उमेश महाराज.
प्रतीक अधिक लता मंगेशकर आहे.
वा वा,
प्रतीक. हा, त्याचप्रमाणे ज्यांनी सुंदर गायनाचा आनंद आपल्याला दिला त्यांचा सुद्धा सत्कार होईल असे हरिभक्तीपरायण श्री अनिल महाराज तोमर यांचा सुद्धा सत्कार होईल. श्री यश महाराज सटाले यांचा सुद्धा सत्कार होईल. चला यश महाराज.
नैतिक इंगळे यांचा सुद्धा सत्कार होईल. पंकज महाराज जाधव, चला पंकज महाराज.
वा,
हरीश महाराज वारुळे, नितीन महाराज तोमर, नितीन महाराज तोमर, सुरत सिंग महाराज तोमर ज्यांनी महिनाभर काकडा दिंडीचं नेतृत्व केलेलं आहे ते. चला सुरता मामा चला.
या इकडे.
शंतनू महाजन यांनी सुद्धा समोर यायचं आहे. त्याचप्रमाणे रवींद्र महाराज सटाले,
आप्पा.
बर. त्याचप्रमाणे ज्यांनी सुंदर गायन केलं असे हरिभक्तीपरायण श्री सुपळाजी महाराज वरखळ जळांद्री यांचा सुद्धा सत्कार करतील महाराज. समोर या.
घेऊन ठेवा ती पहिले साथी घेऊन ठेवा, या त्या दोन घेऊन घ्या, देऊन दे, देऊन द्या ना. त्याचा बाकीचे म्हणते नाही यायचे यायचे टोप्या घालून राहिले डोक्यात, हाजीरा आपल्या हाती असू ना ते
मंडपवाले श्री कृष्णा महाराज यांनी सुद्धा पूर्ण महिनाभर कार्तिक दिंडी गावामधून फिरवलेली आहे, त्याबद्दल त्यांचाही सत्कार करणं फार आपलं
कार्तिक महिन्यात राहून तब्येत बी सुधारली.
हा कौतिक अप्पा यांचा सुद्धा सत्कार. बर
उरका उरका
हा रवींद्र महाराज सटाले झाले का?
झाले झाले.
तसेच ज्यांनी सुंदर असं गायनही केलं, सर्वांचा सत्कार केला आणि आपल्या सप्ताहामध्ये कीर्तनाचं नेतृत्वही ज्यांनी केलं आणि कीर्तनकार पण आहे आपल्या गावातले, आपल्या गावात अनिल महाराजही कीर्तनकार आहे, विठ्ठलजी महाराज कीर्तन आहे आणि त्यांचा सत्कार राहिला विठ्ठल महाराजांचा, तर विठ्ठल महाराजांचा सुद्धा सत्कार करायचा. आपण तिथं जा, जवळ जा. हा, जवळ जाऊन जा. अजून कोण राहिला आता? नाही ना?
हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज यांचा सत्कार सुद्धा होईल. झाला का?
ज्ञानू बुराला ना आप्पा?
हा हा सगळ्याच आहे ना,
हां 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 नाव बाकी आहे, नाव बाकी आहे अजून.
सिरियल प्रमाणे होईल ना. हा आता पुढे तुळशीराम मिस्त्री ज्यांनी आठ दिवस वेण्याचा जो नियम आहे तो त्यांनी बजावलेला आहे, त्याबद्दल त्यांचाही सत्कार होईल. आदित्य सटाले,
हॅलो.
विष्णू महाराज तोमर
हां, आता थोडा टाईम फक्त.
यांनी सुद्धा समोर यायचं आहे.
हां.
हा त्यांनी सुद्धा कार्तिक दिंडीचं नेतृत्व केलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज तोमर मृदंगाचार्य, त्याचप्रमाणे दुसरे मृदंगाचार्य भागवत महाराज तोमर, त्याचप्रमाणे तिसरे मृदंगाचार्य गजानन महाराज जाधव.
हरिभक्तपरायण गोपालदासजी महाराज यांनी समोर यायचं, यांचा सुद्धा सत्कार होईल. नारायणदासजी महाराज यांनी सुद्धा सत्कारासाठी समोर यायचं आहे, कारण की ते मागे नको थांबायला. चला चला या पटकन पुढे. गोपाल नारायण
हा गणेश महाराज पाटील बुवा आपले टाळकरी, उठा पाटील बुवा.
उठ उठा पाटील बा, महिनाभर दिंडीत होते तुम्ही. चला.
झालं झालं. का हो?
बाळू देवरे, बाळू देवरे चला या समोर.
वसंत नगरचे नाही
गणेश भाऊ.
आप्पा, आप्पा वसंत नगरचे बाकी, वसंत नगरचे बाकी नाही, ज्ञानू बाकी आहे ना.
गणेश महाराज शहापूरकर ज्यांनी सुंदर असं साऊंड लावण्याचं काम केलेलं आहे त्यांचा सुद्धा सत्कार होईल.
चला.
तसेच ज्यांनी साऊंड सिस्टीमचं सौजन्य घेतलं होतं तर त्या गणेश भाऊला सरकार आणि जे काही मानधन असेल तर ते सौजन्य ज्यांचं होतं आपले ईश्वर उत्तम सिंग पवार आपल्या गावातील सरपंच, त्यांनी ते सौजन्य घेतलेलं होतं. मग शंका कशाला पाहिजे, आम्ही त्यांच्याकडे खाली पाकिट दिलं तर तुमचं सौजन्य त्याच्यात टाका भाई की नाही, त्यांच्याच हातून ते देण्यात येईल. या.
हॅलो, हरिभक्तपरायण अशोक महाराज, अशोक भाऊ आम्हा आम्हाला जे वेळोवेळा योग्य मार्गदर्शन करतात त्यांचा सुद्धा सत्कार आप्पा करतील. कुठं आपण अशोक भाऊ?
वेदांत इंगळे याचा सुद्धा सत्कार होईल, त्यांनी सुद्धा आठ दिवस टाळ घेऊन उभं राहिलेला आहे.
तसेच
महिनाभर दिंडीत होता.
हा विशेष म्हणजे
मंडपाचं सौजन्य मंडपाचं सौजन्य ज्यांचं होतं असे बाबुरानंद पाटील, तसेच एकनाथजी मांगुल होते यांनी सुद्धा कृष्ण महाराजांचा मंडपामध्ये त्यांचा मान देऊन सत्कार करायचा आहे.
वा वा.
कारण तुम्ही मागे देता का नाही देत मग काय केली वा समोर पाहिजे ते आता कोणता आला?
सोपान महाराज महाजन यांचा सुद्धा सत्कार होईल.
ऐका, बाबूराव आनंदा पाटील आला ते त्यांच्या वतीने हात घेतला आला का? तसेच आता एक काम करा, ज्यांनी महाप्रसादा बरं का बनवण्यासाठी म्हणजे स्वयंपाकी मंडळी हा सकाळपासून हो सकाळपासून ते मेहनत घेत आहे त्या ठिकाणी, तरी आपण सर्वांचा सत्कार करू शकत नाही, ते बी इकडे येऊ शकत नाही, कारण इकडे जर यायचं म्हटलं तर तिकडे भाजी बाकीचं करायचं आहे, म्हणून आपण हाताने टाळी वाजून त्यांचा सत्कार करायचा आहे. स्वयंपाकी मंडळाचा, संपूर्ण स्वयंपाकी मंडळाचा हाताने टाळी वाजून सत्कार करायचा आहे आपण.
हे बघा,
गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
यांनी एवढं भव्य दिव्य असं नियोजन केलं, दासगिरी महाराजांचा सुद्धा सत्कार करावा.
आप्पा करतील त्यांचा सत्कार.
करा.
नाही तसं द्या, ते तसे दिले नाही नाही तसे द्या नाही बा मग अजून ते बोलून घ्या की नाही. तसेच तरुण मित्र मंडळी ज्यांनी गावामध्ये पत्रिका वाटायला पहिल्या दिवशी मदत केली होती, घरोघरी पत्रिका द्यायला ते बरं का, त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवा. तसेच आता पुढे त्यांच्यासाठी सुद्धा एकदा टाळ्या वाजवा. हा, तसेच मुख्य सत्कार करायचं सांगितलं यांनी, कारण बाकीचं किती चांगलं झालं काय तर समजा हा तुम्ही जर पोळ्या नसत्या केल्या तर मग आहे की नाही, तर महिला मंडळींनी चांगल्या पद्धतीने पोळ्या करून आणल्या. एखाद्या वेळेला घरूनही तुम्ही घरचीच कणिकण बनवून आणू शकता, आहे की नाही. पुढच्या वर्षी आपल्याला पुरणाच्या पोळ्याचा महाप्रसाद करायचा आहे, ही बी जबाबदारी तुमच्यावर आहे. तुम्ही जर हिंमत दिली तर करसाल ना तुम्ही पुरणाच्या पोळ्या करायचं सांगितलं करसाल? बरं, पुढच्या वर्षाचा पुरणाचा पोळीचा महाप्रसाद जाहीर. चला वाजवा टाळी. हा, तरी महिला मंडळीचा सुद्धा सत्कार करायचा या ठिकाणी आपण. वाजवा टाळी माणसं झालं पूर्ण झालं तरी सुद्धा, कारण सांगणारे झालो आम्ही तीन जण, तरी बोलण्यामध्ये आहे की नाही. हा, आणि मग असा कोणाशी बोलायची टोन आहे हो, पण मनातून राग नसतो तो, ते सांगण्याची पद्धत असे आहे की नाही. हा, तर विठ्ठल महाराज चुकून बोलताना काही चुका झाल्या असतील बोलण्याच्या ओघामध्ये, कारण आम्ही झालो बोलणारे तीन जण, आप्पाकडून काही चुकलं असेल पण माझ्याकडूनही भरपूर काही चुकलं असेल बोलण्यामध्ये, तरी आम्ही माफ करतो, पुढच्या वेळेला सुधरून घेऊ आम्ही वाटल्यास, आहे की नाही. कोणाचा सत्कारामध्ये राहिला असेल ना, हा काही सहकार्य केलं असेल पण तरी राहून गेलं असेल तरी ते सांगा, भारुडामध्ये सुधरून घेऊ आपण. तरी या ठिकाणी महाप्रसादासाठी तरुण मंडळींनी या ठिकाणी उपस्थित व्हायचंय.